नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे टिफिन स्पेशल अजिबात खराब न होणारी सोपी बटाट्याची भाजी, तीही सोप्या पद्धतीनं. त्यासाठी घेतलेलं साहित्य बघूया. हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे बघा कसे फार उकडायचे नाहीयेत, म्हणजे नाहीतर भाजी आपली पाणीदार होते. थोडं पाणी घालून उलटून पालटून हे बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायला ह्या दोन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्याच्या तिखटाप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. ह्या तीन लसूण पाकळ्या आहेत. पहिल्यांदा आपण ही मिरची आणि लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहे. एक इंच किसलेलं आलं आहे. ही कढीपत्त्याची एक फांदी घेतलेली आहे. ह्या भाजीबरोबर परतायला ही थोडी कोथिंबीर, वरनं पिळायला ही एक लिंबूची फोड आणि ही सजावटीसाठी हे आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग भाजीची आपण आता फोडणी बघूया. बघा आता ही कढई आपण गरम करत ठेवलेलीच आहे. कढई गरम होईपर्यंत हे लसूण आणि मिरची मी ठेचून घेते. आता ह्यामध्ये टाकूया हे साधारण एक ते दीड चमचा तेल. बघा आता तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकूया हे एक छोटा चमचाभर मोहरी. मोहरी चांगली नाही तडतडली तर आपल्या भाजीला ह्या मोहरीचा कडवटपणा येतो, म्हणून मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. आता मोहरी तडतडलेली आहे, त्यात आता टाकूया हा छोटा अर्धा चमचा हिंग. बघा ह्या मिरचीची आणि लसणाची पेस्ट न करता ही अशी जाडसर कुटून घ्यायची आहे, ते आता ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यात आता हा टाकूया कढीपत्ता. एक मिनिटभर हे सगळं आता परतून घेऊया. बघा आता हे परतत असतानाच त्यामध्ये हे आपण ही थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता टाकूया ही छोटा अर्धा चमचा हळद. हे पण आता जरा वेळ असं परतून घ्या. आणि त्यामध्ये आता टाकणार आहे हे आपण बटाटे चिरून नाहीत घ्यायचे, तर हे असेच फोडून टाकायचे आहेत. असे मोठे मोठे फोडून टाका. चिरलेल्या बटाट्यापेक्षा ही फोडलेल्या बटाट्याची भाजी दिसते ही छान आणि लागते पण छान. तर हे असे बटाटे फोडून घ्या. बघा आता थोडा वेळ परतून घेऊया. त्यामध्ये टाकूया आता हे चवीपुरतं मीठ आणि एक छोटा अर्धा चमचा साखर टाकणार आहे. आता ही भाजी आपण एकसारखी परतून घेऊया.
भाजी बघा अशी मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे किसलेलं आलं. आलं जर तुम्ही तेलात टाकलं तर भाजीला आपल्या आल्याचा उग्र वास येतो, म्हणून भाजी म्हणजे परतत असताना शेवटी शेवटीच त्यामध्ये आलं टाकून घ्यायचं आहे. आणि आता पिळूया ही एक पाव लिंबूची फोड, म्हणजे एका लिंबूचा आपल्या हा आठवा भाग. हे आता थोडा वेळ परतून एक मिनिटभर फक्त आता त्या भाजीला आपण वाफ आणायचे. बघा आता भाजीला आपल्या कशी छान वाफ आलेली आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि ही भाजी आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, टिफिन रेसिपीमधली आजची ही बटाटा भाजी तयार झालेली आहे. बघा ती आता खोबरं आणि कोथिंबिरीनं गार्निश करून घेऊया. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.